आला का लेका आता डबल उधारी? लेकाला आता देतच नाही. पहिले तर 300 रुपये ते दिले नाही, आता डबल उधारी द्यावं का दिले? होट, आता नाही देत. हा बरं देवलाल, काय तुया? मी काय म्हटलं, 1 किलो तेल, 1 किलो डाळ, एक काम करा, लिस्ट बनवून घ्या पूर्ण लिस्ट. हो, सांगतो मी त्याची लिस्ट बनवून घ्या. लिस्ट गिस्ट बनत नाही रे भाऊ आता. म्हटलं पहिले जुने उधारीचे पैसे द्या, नंतर काय लिस्ट बनवतो मी. जुने पैसे द्यायचे अजून पत्ता नाही, आणि आता म्हणतो लिस्ट बनवून 1 किलो तेल आणि हे आणि तेल. हा म्हटलं जमत नाही, जुने पैसे दे पहिले आधी, नंतर काय ते त्या किराणा घेऊन जा रे बा. देऊन राहिलो ना बाबा, जुनी देतो, नगदीची देतो, सगळेच पैसे म्हटलं पूर्ण तुमचा हिशोब क्लिअर करतो मी. आताची उधार ठेवत नाही. असे करून राहिले तर देऊनच नाही राहिलं. म्हटलं देऊन राहिलो ना, नगदी आहे ना, उधारीची देतो ना, आताची नगदी पैसे आहे. अरे नगदी आहे का? मी सांगून राहिलो होतो. मी म्हटलं बा आता एकदम उधारी चालत नाही, कसं मला किराणा लागते, सगळ्या गोष्टी आणायला लागते, एकदम उधारी द्यायला नाही पुरत ना. मग नाही आता का म्हणून तुला म्हणून राहिलो होतो. माहीत आहे ना, ह्या जमान्यात कोणीच कोणाचा नाही होत, कोणी उधार नाही देत का कोणी उसने पैसे नाही देत. हो, सगळं आपापलं आपल्यालाच पाहा लागते. हो, सांगा तुम्हाला, सांगा तुमचं काम पडणार त्या माझ्याजवळ. हो, सगळ्या गावातले लोकच लेखात तसे आहे, सगळ्याला सांगा एक दिवस मी. हा, सांग ना देवलाल, बनवून राहिलो लिस्ट. सांग म्हटलं काय 1 किलो तेल, अजून काय म्हटलं, अजून सांग ना, डाळ घी, अजून मोठ गीट काय पाहिजे सांग लवकर, 1-1 किलो काय पाहिजे सांग, मी लिस्ट बनवतो. हो सांगतो ना, सांगतो ना, धीर घ्या ना आता. आता नगदी पैसे आहे म्हटलं सांग म्हणते, लिस्ट बनवतो. हो, बरंच हुशार आहे बाबा, कायच करावं लोकांचं काय नाही, लस हुशार आहे, मतलब आहे. काय म्हटलं तर देवलाल तू नाही 1 किलो जा, 1 किलो तेल सांग, अजून पुढे सांग काय आता. डाळ्यानं तेल झालं ना 1-1 किलो, 2 किलो साखर करा, अर्धा किलो मोठ, अर्धा किलो बरबटी, अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो साबुदाणा, हा अर्धा अर्धा किलो हे द्या. आणि एक आपला हिरोतीचा पॅकेट द्याचा मोठावाला, आणि एक धन्या पावडरचा द्याचा 20वाला. अजून काय साबणा टाकून द्यायचा आपल्या म्हटलं कपडे धुवायच्या साबणा 1 डझन, आणि अर्धा डझन हे टाकजा आंघोळीच्या, आणि एक निरमा पॅकेट द्याचा 1 किलो आला. हा अजून चायपत्ती की नाही पाहिजे का? हो हो, चायपत्ती पाहिजे ना, भुलत होतो. हो, चायपत्ती लिहून टाका. आणि पोट्ट्याला काय पाहिजे, चॉकलेट डिकलेट काय पुडा गिडा पाहिजे याला देऊन द्या. हो, सामान बांधून करून ठेवा का थैलीत, मी बाद देतो. हा म्हटलं तुमचे पैसे देतो आणि किराणा घेऊन जातो. ते जरा झुंबरच्या घरी जात आहे मला, उद्या वावर पेरणी करायचं आहे ना, त्याला म्हटलं सांगून देतो एक शब्द आता. म्हटलं आधी पैसे देऊन देता किराणाचे, आताची गीताची देऊन देता, मग जाता ते झुंबरच्या घरी. हा काय म्हटलं देऊन दे ना पैसे पहिले, मग जा बाबा, नाही तर मला बांधून करायला लावशील तू, येशीलच नाही. बरोबर तसं करू का? ठीक आहे ठीक आहे, घ्या बा पैसे घ्या, पहिले पैसे घेऊन घ्या, भरोसा नसल्यासारखंच करून राहिले. घ्या बा पैसे घ्या. हो हो, हाय वाटते का जवळ पैसे. बरं बरं ये म्हटलं, ये झुमरच्या घरून ये तू, पैसे नंतर दिले का जाय. हो जा ये. हो तोपर्यंत बांधून ठेवतो मी, जाय जा. नाही नाही, घेऊन घ्या ना बा आधी पहिलेच पैसे, भरोसा नसेल तर नंतर आपल्याला फालतू पाहिजे नाही मग. नाही नाही, भरोसा गिरोसा आहे तुझ्यावर, जा ये तू झुमरच्या घरून. बाबू जगन, तुला काय म्हटलं चॉकलेट पुडा पाहिजे काय तर घेऊन घ्या आणि घरी झाला जाय तू, किराणा घेऊन ये तुम्ही पाहत. हो 10-15 मिनिटात.
हो जी बाबा, लवकर या, आपण घरी आले स्वयंपाक करायला लावायचा आहे. तुम्ही जर लवकर आणता तर लवकर स्वयंपाक बरं, भूक लागली आम्हाला. हा, लवकर या जरा. हो जा तुम्ही.
देऊन द्या म्हटलं पोराला काय पाहिजे, चॉकलेट पाहिजे का पुडा पाहिजे, देऊन द्या, मी पाहते तो 5 मिनिटात.
का मालतीचे बाबा, तुम्हाला एक गोष्ट माहित पडली का? हा पडली का म्हटलं आपल्या गावातली या देवल्याची गोष्ट माहित पडली का?
नाही रे बा कंदील, म्हणले तर काहीच नाही माहित, कोण काय झालं सांग ना म्हटलं, काय झालं तर काय केलं का देवला ना आता? काय केलं रे त्यानं? का कोणाच्या घरी टाका टाकला का मारापिटी केली का दारू पिऊन धिंगाणा केला, काय तर काहीच नाही ना. कंदिला लेकाला सवयच पडली आहे गावभर ढिंडोरा पिटायची. लेकाला कोणाचा बरा झालं का बस त्याचं चांगला दिसतच नाही.
मला का बेकाल दिसून राहिला का तिने भू कुठेच्या कुठं कायच्या काही बोलता बाबा, मला सुद्धा दिसून राहिला ना. बल झाला त्याचं काम जमून गेलं तर, नाही तर काय त्याच्या हात फैलून राहिला जातो त्याचं त्याच्या जमून गेलं मग कोणाला मागायची गलत नाही बोलली त्याले.
मग काय गावभर ढिंडोरा पिटून राहिला तर झालं गेलं पार पडलं. हा गेले सांगू दे तेले सांगू दे, देवलाचं माहीत पडलं काय आणि हे पडलं काय ते पडलं काय सांगून असं राहिला जसं काय त्यानं तुझ्या घरी चोरीच केली. हा कोणाच्या घरून पैसे चोरून आणले असं सांगून राहिला. विचारायला भेटलं तर भेटू दे ना, त्याचं काम तरी होऊन जाणार, पेरणी होऊन जाणार वावरातली. हा त्याची सोनं ती बियाणे आणायची कोणी देऊनच राहिलं. तुला तर बायना गेला लेका एवढ्याले पोटे पैसे असून त्याजवळ. हा लेका बायने करतं कोणाचं काम नाही करत आणि इकून तिकून त्याचं काम जमलं का 10 लोकांना सांगतं देवल्याची गोष्ट माहीत पडली का आणि हे माहीत पडली का ते माहीत पडली का. ते बरोबर सुचते रे कंदिल्या तुले. हा एखाद्याची मदत केली पाहिजे का काही ते नाही समजत.
म्हणलो का सांगा दिनी भाऊ तुम्ही, तुम्हाला समजत ते, तुम्ही देऊन पाय कांद्याला पैसे उधार आणि मग पचवायला माहित पडते तुम्हाला. हा इकडे महिन्याच्या पैसे तिकडे लोक पचवून टाकते. चालले मध्ये सांगून राहिले तर मदत करणं नाही होत, हे करणं नाही ते करणं नाही होत. देऊन पाहा नाही कांद्या दाव आणि पचवू द्या तुमचे पैसे, तुम्हाला माहित पडते. मग चालले मग ते मला सांगून राहिले तर हो, तुम्हाला काही बोल नाही चाल नाही. आमच्या इकडे गोष्टी तर तुम्ही काय मंदा मधात बोलून राहिले. हा तुमच्याजवळ बोललो का तुम्हाला शिवा दिल्या का त्या देवलाला शिवा दिल्या, हा का कोणाच्या बुलाया केल्या का काही केल्या बा नंतर म्हणा म्हणले मी त्याला काय आता सत्य गोष्ट सांगून राहिलो जे काय झालं ते, तुम्ही मला बोलून राहिले.
माया म्हणणं असं वय त्याचं थोडंसं सुद्धा का नाही होऊन राहिलं तर तू 10 लोकांना सांगून राहिला. आणि त्याची जेव्हा पडती बाजू होती तो लंग लंग पैसे मागायसाठी याच्या त्याच्या समोर हात फैलून राहिला होता. तो म्हटलं सांग ना तू 10 लोकायले हा का याले पैशाची गरज आहे का याची पडती बाजू आहे असं तसं काही सांगत नसं ना. आता त्याला 2 पैसे भेटले का नाही भेटले तर याला सांगू दे आणि त्याला सांगू दे, देवल्याची गोष्ट माहीत पडली का नाही हे माहीत पडलं काय आणि ते माहीत पडलं काय, आता बरोबर सुचून राहिलं तुले.
देणे भाऊ म्हटलं तुम्ही जराशी उगे बसा ना, उगे बसा ना, काय कंदील शिवा नाही देऊन राहिला नाही देवलाले. तर सांगून राहिला मला कोणती गोष्ट झाली आणि काय तर काय मला तर काय तर काही माहिती नाही बा काय झालं काय नाही.
तुले नाही माहीत त्याला अज्जाचा कंदील म्हटलं तर देवलाल आणि देवलाल त्याच्यापाशी बियाण्याची सोनं तरी आणायची. त्या कंदिलापाशी गेला तर पैसे मागायले उधार पाधार. त्या कंदिलान म्हटलं म्हणते का बाबा मीनच माझ्या वारातली पेरणी करायसाठी व्याजानं पैसे आणले. अरे तूच सांग या कंदिलापाशी पैसा कमी आहे काय? हा याला गरज तरी पडते की व्याजानं पैसे आणि पैसे आणायची सांग तू मला. हा एवढा मोठा बायना केला त्यानं, आता तुला 2 पैशाचा वरली मटका का नाही भेटला तर 10 लोकांना सांगून राहिला. हा माझ्या समोरची गोष्ट होय तर मी बोलणार नाही का?
असं काय म्हणजे देवलाला वरली मटका भेटला का?
हो भेटला 5 हजाराचा. त्याच्या सपनात ते नागोबे आलते, त्या सपनातून त्यानं आकले काढले आणि लावले तर त्याचा गेम दमून गेला, त्याचा आकला येऊन गेला. आता त्याची पेरणी होते सगळ्याच गोष्टी बोलत होते. तर आपल्याला कंदील म्हटलं काय आपल्याला झगडं भांडणं नाही करायचे आहे. हो मी फक्त सांगून राहिलो तुले का बा जेव्हा त्याची पलती बाजू होती तर तुला म्हटलं 1 रुपया दिला आणि त्याले. हा त्याच्यापाशी ते मी तीन गुलीचे पैसे आले नाही ते पेरणी गिलणी कलाले तर 10 लोकांना सांगून राहिला. हा काही सांगायची गलत आहे का सांग बरं तू. हा जमू दे त्याचं काम जमलं तर.
मी ना कोणाला सांगितलं नाही त्याचा काय काम बिघडून लागला का बा देणी भाऊ, काय जे कुठेच्या कुठे बोलून राहिले गावभर धिंदुरा तर फिटून ना राहिलं, फक्त मालतीच्या बाबाला सांगून राहिलं बा. बाकी काय गावभर म्हणजे काय भोंगा घेऊन घुमलो का मी? हा म्हटलं माल शिलचुलून लागली तुम्ही. ए कंदिल्या म्हटलं तिकडं चाल, बुड्याच्या तोंडाला तोंडी काही लागू नको, बुडा अगं त्याच्या मागा लागेल पुढच्या काय चाल तिकडं तिकडं गोष्टी करू आपण, चाल उठी तू. हो, चला चला तिकडं दो तिकडं दो. या बुद्यासोबत तोंडाला तोंड देण्यात काही मजा नाही आहे. हो, उद्या देवलाला तर काही ना काही खाल्लाय 100% म्हणतो त्याच्या गुन्हा गाऊन लागला. हो, त्याच्या गोष्टी गुलाला त्याला थन नाही होऊन लागलं. हो, चला येतो बा देणे भाऊ येतो म्हटलं. हो जातो बा त्याच्या गोष्टी. हो तुम्ही मलाच बोलून लागले जसं काय मी पुरा गावभर सांगूनच राहिलं भोंगा घेऊन. हो असे बोलून लागले मले. चला येतो.
नाही सांगून दे ना पुऱ्या गावामध्ये घुमून दे भोंगा, काय विषय का त्याच्यामध्ये? पण एक गोष्ट तूही सांगतो म्हटलं का देवलाल त्यापाशी पैसे मागायला आलता आणि तुनं बायना केला, नाही तर बस त्या देवलालचाच सांगशील का त्याला वरली मटका भेटला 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 तेच लावशील आपलं. हा तुही गोष्ट सांगतो लोकांना तुझे माहीत पडलं पाहिजे. हो तुला माहीत नाही बाबू म्हटलं कंदील अज्जाचा आहे. हो तुला माहीत नसेल ना त्याच्या म्हटलं आंधीचा फोन घेतो तुम्ही, हो व्हिडिओ फोन घेतो, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे मी ना, तू आतापर्यंत काय होता नाही तर फोन घे म्हटलं, खाली व्हिडिओ दिला मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक का फोन घे तिथून.
चला बरं तुम्ही आपण तिकडं बसूया, बुजूच्या गोष्टीवर लक्ष नका द्या. हो चला, भले एखादा बघायला झाला काही काही लागते आपली. हो चला म्हटलं, चला तिकडं बसू.
झुमर काय झुमर आहे का रे घरी? मला वाटलं घरीच नाही म्हटलं, तू जा लागते म्हटलं तर तुला पाहिले उद्या पक्कन मग. हा काय झुमर उद्या म्हटलं पक्कन आपल्या वावरातली पेरणी.
आता यायले हो म्हणा का आता ते शिवलाल भूत म्हणे होका घेऊन घेतो म्हणे, हो म्हणून देतो म्हणे, नंतर काय आता पाहू म्हणे. हो बरोबर, हो ठीक आहे म्हटलं देवलाल भाऊ, उद्या तुमची पेरणी पक्क्यात पक्क्यात म्हटलं करून टाकू.
झालं मग पक्क सकाळी 8 वाजता येऊन जातो घराकडं. हा बियाणाची कट्टी गिट्टी घेऊन चाललो वावरामध्ये करून टाकू खाली पेरणी, काय म्हटलं?
हो हो ठीक आहे देवलाल भाऊ, सकाळी 8 वाजता ना, बरोबर ठीक आहे, 8 वाजता तयार राहतो तुमच्या घरापाशी. तुम्ही तयारीत राहता म्हटलं, फालतू वेळ नका करता, कसं लवकर फटोफट झालं लवकर मोकळं झालं नाही. हा लवकर म्हटलं तयारीत राहता, मी 8 वाजता येईन तुमच्या घरी.
मी तयारच राहतो, माझ्या टेन्शन सोडून देतो. आपल्याला नाही न्यारीचं टेन्शन आहे, आपण नाही जेवलो नाही डब्बा घेतला, आपल्याला अजिबात काय टेन्शन नाही आहे. हा तू फक्त येऊन जातो 8 वाजता चाललो जाऊ खाली.
बरं ठीक आहे मग देवलाल भाऊ. चला मग आता शिवलाल मुले फोन लावून सांगून द्या होका घेतला म्हणून. हो नाही तर मग अजून ते मला सांगितलं नाही असं नाही तसं नाही बोलेच म्हणे, जसं होका आला तसं सांगतो म्हणे, जरा फोन लावून सांगून द्या त्याले.
हॅलो हॅलो, अरे येऊन राहिला का म्हटलं आवाज येऊन राहिला का?
हो शिवलाल भाऊ येऊन आला, येऊन आला, आता आवाज येऊन आला. तर म्हटलं ते देवलाल बाबा घरी आले ते मला म्हणे उद्या वावरातली पेरणी करून दे म्हणे, तर मी तर म्हटलं होका घेतला ते झाला हो म्हटलं ते हा ते सांगत तुम्हाला फोन लावला बा, उद्या सकाळी 8 वाजता बोलायला मला ते त्याच्या घरी.
असं का आलता नाही तो, ते तर येणारच होता म्हणा, फक्त तू म्हटलं त्या मनानं काही कारभार करू नको म्हटलं मला विचारल्याशिवाय. हा एक पाय पुढे टाकू नको मला विचारल्याशिवाय, तुला आता सांगू राहिला नाही तर म्हणशील मग शिवलाल भाऊ तुम्ही काय केलं. हा सकाळी 8चा टाइम दिला ना, बरोबर ठीक आहे ना. हो मला पहिले म्हटलं फोन लावतो, त्याचा फोन घेऊन आला कुठं भेटला तुला काही म्हटलं मला सांगतो म्हटलं काय आहे काय नाही.
हो हो तुम्हाला मिनिटा मिनिटाची खबर भेटतच राहणार शिवलाल भाऊ, मिनिटा मिनिटाची खबर देत राहील म्हटलं तुम्हाला.
हा तेच म्हणून राहिलो, त्यानं तुला 8चा टाइम दिला ना तर जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत घरून म्हटलं ट्रॅक्टर काढू नको आणि तू निघू नको. हा मी जसं म्हणतो तसंच करतो म्हटलं. हो कसा काय तो पेरणं करते त्याच्या वावरातला आणि काय करते पाहतोच ना मी आता.
तुम्ही सांगितल्याशिवाय मी काहीच नाही करत ना बा, घराच्या बाहेर नाही निघत, ट्रॅक्टर नाही काढत का काही नाही. जा म्हणता तुम्ही का मग त्याच्यावर पेरणा करून दे, त्याच्या वावरात जा ना त्याचं पेरणा करून दे, नाही तर म्हटलं तुम्ही सांगितल्याशिवाय मी काहीच नाही करत. हो
त्याला चांगलं लेकाले चको चको करून त्याच्या वावरातली पेरणी करायची आहे, फार घुमवायचं आहे त्याले. हो असा कसा पेरणी करते आणि काय करते पाहतोच ना मी. लेकाले कुठून वरली मटका लागला आणि काय लागला आई पायवर आहे का आता काय माहीत. लेकाले स्वप्नातून आकडे काढले आणि भेटून गेले लेकाले 5000 रुपये. म्हटलं तू बाबू स्वप्न पाच जा रे झुमर, स्वप्न पाच जा म्हटलं मला सांगत जा, मी लावतो नाही आता आकडे. 5-5 हजार जर भेटले तर बस झालं, महिन्याभराची सोय एका दिवसात निघून जाते नाही.
हो ना राजू, शिवलाल भाऊ तुमचा भाऊ पायवर आहे गिवर आहे का हो? हा का शिवलाल भाऊ पायवर आहे का म्हटलं तो देवलाल?
काय म्हटलं का पायवर आहे का काय आहे, लेकान स्वप्नातून आकडे काढले ना, माझी कशाच काय काढले आणि काय काढले तर बाबा आकडा भेटून गेला लेकाला 5000चा. म्हटलं पाय पाच हजार स्वप्नात मला सांगायचं बाबा स्वप्न इकडून आलं तर हो मी काढत जाईन लेकाला आकडे जे निघन ते लावून तर 5 पण आपल्याला येते का आता.
हो हो, ठीक आहे शिवलाल भाऊ. माझ्या घरच्या म्हटलं कोणाला स्वप्न आलं, बायकोले, लेकर आहे, मायले, आमोले, ते स्वप्न तुम्हाला सांगत जाईल. हो.
हो, सांगत जा बा, सांगत जा. आपण म्हटलं माझी गोष्ट लक्षात ठेवतो, स्वतःच्या मनाच्या म्हटलं हुशार काय मारू नको. मी जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत त्याच्यावरली पेरणी करू नको. हा, मला म्हटलं मिनटा मिनटाची खबर देत जा. आता सांगू राहील तुले. हो, तो कुठं भेटला गिटला तर काय म्हणते काय नाही. हा, सांगत जा म्हटलं. हो, तेच मग सांगू राहील तुला, नाही तर बस तू त्या मनाची हुशार काय मारशील. आता सांगू राहील, तसं करू नको.
अरे बाळ आहे का मी? म्हटलं बाळ नाही आहे ना, तुम्हाला सांगूनच काम करतो ना मी, जे काही करायचं आहे ते समजते ना मला.
चाल ठीक आहे मग, ठेव फोन. हा, भेटू मग. का रे कंदील, खरंच लागला तुला 5,000चा आकडा नाही लेका? कुठून आणला रे आकडा आणि कसा काय लावला? हा, कसा काय भेटला लेकाले?
काय माहित का ना कसा थपनातून आकला काढला ना काय काढला लेका, पाय बोलले हाय का काय काय माहित बा, काय काय समजायला नेऊन राहिलं. आपण या दाखला लावणं चालू केला का काय केला होतं?
नाही रे कंदील, त्याच्या मागा लागू नको, पूर्ण घरदार इकून भिकील लागशील. काही लोक म्हटलं घरदार इकून भिकील लागले त्या वरली मटक्या पायी. जाऊ भेटू त्यांच्या देवलाला भेटला तर, पण माय म्हणणं ते नाही भेटला तर ठीक आहे म्हणा. म्हणजे का सपनात आकडे काढले कसे काय ते नाही समजून राहिलं मला.
काय माहित बोले का ना खते काढले काय काढले, नागोबे आलते मध्ये त्याच्या स्वप्नामध्ये नागोबे कुठून आले काय आले, चाल चाल नागोबे आलते म्हणते. कसं काढले काय माहिती ना. आता देणे उद्या जमल काही नाही बुवा, त्याची गोष्ट कलाला नाही बोलत. हे देणे उद्या नाही का 100% देवल्यापासून 10-5 खाल्ले असेल त्याच्यावाले, म्हणून तर त्याचा अजिबात छान नाही होत. त्याच्या गोष्टी जरा केल्या की त्याचं पोत झोमलंच होय. त्याचा काय पोत झोमाची गलत आहे का? हा, देणे बुद्याच्या बा त्याच्या नाताले म्हणून राहिलो, झाबलीले म्हणून राहिलो, कोणाले म्हणून राहिलो का त्याला म्हणून राहिलो. आपण त्या देवलाची गोष्ट बोलायला आणि तोच लेखाचा आपलीच लावते. हो.
काही ना काही खाऊन पिऊन असेल त्याचे पैसे, नाही ते उधार पाधार घेतले असं, म्हणून त्याच्या एवढी हे करून राहिला तो.
पायजा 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 मला तिचे बाबा, आपण त्याच्या गोष्टी बोलायलो ना तो चला लेका आता. आता पैसा झाला त्याच्यापाशी बाबा, काय जी चुमली काय माहित काय आणलं त्यांनी लेकानी इकत.
अरे बाप आल्या का, एवढी मोठी थैली भरून काय आणलं म्हणा देवलाल ना? हो, लेका काय आणलं काय तर? अरे काय म्हणते देवला राजा, म्हटलं तुझ्या गोष्ट माहीत पडली रे बा. हा, वेगळी झाली कानावर. वेगळी म्हणजे मारतीचे बा, म्हणजे तुमच्यासोबत काय काय चांगल्या गोष्टी होत नाही का? हा, म्हणजे जरासं माया चांगला झाला नाही का म्हणजे ते वेगळी गोष्ट झाली नाही? हा, म्हणजे स्वतःला चांगला झालं तर बरोबर बरोबर राहते गोष्ट, आणि माया जरासं चांगलं झालं का नाही झालं तर वेगळी गोष्ट आहे. म्हणजे माणूस आहे बाबा, हो, जरा जे चार पैसे भेटले का नाही भेटले मला वरली मटक्यात झालेलं का यायचं जय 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 चालू. नाही रे बा देवलाल, त्यासोबत चांगला झालं म्हणून मी तसं नाही म्हणून राहिलं. मी आहे म्हणणं असं होय का बा, तुला वरली मटक्यातून भेटला तर बा कसा काय भेटला, वेगळ्याच गोष्टी झाली ना ते. हा, तुला सपनातून आकडे काढले म्हणजे कसे काय काढले आणि काय काढले बा, तुला म्हणा लागलं ना ते दिमाग. हा, म्हणून ते गोष्ट मला वेगळी झाली बा. हो, आता दिला मला देवान दिमाग. आता लोकांच्या समोर तर मार हाता फैलेली मी ना, नाही तर काय लय जणांसमोर हात फुलेले, पण कोणी द्यायला तयार नाही. या बायने करतात मग मी नाच व्याजानं आणले आणि हे आणले आणि ते आणले, एवढाला पैसा अजून कोणी व्याजानं आणते का सांगा बरं. आता नाव नाही घेत मी, पण जाऊ द्या आता, काय दिले नाही दिले म्हणा. हो, नाही दिले नाही दिले, जाऊ द्या. मला भेटले म्हणा, देवान दिले मला, जाऊ द्या तिकडं.
पहा मालतेश बाबा, मला तर म्हटलं तवून मारून लागला 100% मला तो या तवून मारून लागला.
चला येतो बा मारतेच बा, काय करता आता घरी लेकर बा वाट पाहून राहिले मग आली नाही तर का किराणा नव्हता घरी, आता किराणा घेतला, आता घरी बायकोला स्वयंपाक करायला लागतो आणि सगळे जण जेवतो आता आम्ही. हो, काय करता घरी कायलेच ताल नव्हता, बरं झालं वरली मटक्याचा आकडा भेटून गेला, माझ्या सगळंच बरोबर झालं. मस्त मग बियाणं घेऊन येतो ना, उद्या करतो पेरणी. हो, आता सणान काम आहे आपलं, आता एक रुपया कोणाला मागायची गरज नाही. हो, कोणी देत नाही म्हणा लोक, कोणी देत नाही. हो, कोणी कोणाच्या कामी पडत नाही का काही पडत नाही, आमच्यापाशी काम पडणार नाही आज नाही उद्या सांगेन आम्ही सांगेन लोकाईले.
पाहिले का आता देवला का तवून मालतेच. आता मला तवून मला जे गलत आहे काय? हा, तरी पण तावून मालूच लागला, मलाच मारून लागला तो.
हा, तर मित्रांनो आजचा रामराम मी करत आहे म्हटलं तुमचा वाला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करा आणि म्हटलं नवीन नवीन स्टोऱ्या कमेंटमध्ये सांगा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.